नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. Pimpri Bhatnagar येथील 8 नंबर बिल्डिंगमध्ये राहणारा तरुण युवक देव सुशील भाट, वय 18 वर्षे, याचं इचलकरंजी या ठिकाणी त्याचं दुःखद निधन झालेलं आहे. घरामध्ये आई मनीषा आणि बहीण निशा असे तिघंजणं एकत्र राहत होते. वडील 5 वर्षापूर्वी दुःखद आजारपणामुळं त्यांचंही निधन झालेलं होतं आणि 4-5 दिवसापूर्वीच त्याचे चुलत भाऊ सागर यांचं लग्न इचलकरंजी या ठिकाणी झालेलं होतं आणि त्या ठिकाणी लग्न झाल्यानंतर तो थांबलेला होता. थांबल्यानंतर तो देवदर्शन करण्यासाठी गेलेला होता आणि देवदर्शन करत असताना शेजारी पंचगंगा ही नदी होती आणि पंचगंगा नदीमध्ये तो उतरून त्याच्यासोबत अहमदाबादचा हितेंद्र हे दोघे पाण्यामध्ये उतरलेले होते. पाणी खोल होतं, त्यावेळेस वाहतं पाणी असल्यामुळं त्यांच्यासोबत विनोद हा तिघंजणं असे एकत्र पाण्यामध्ये गेलेले होते. परंतु विनोद हा वाळूचा छोटा कटडा होता, त्या ठिकाणी तो वाळूवर थांबला आणि दोघंजणं पाण्यामध्ये गेल्यामुळं, पाणी खोल असल्यामुळं पाण्यामध्ये दोघंही बुडू लागले. त्यामध्ये वाहतं पाणी असल्यामुळं देव हा वाहत्या पाण्यामध्ये हा गेला आणि आरडाओरडा विनोद यांनी केल्यामुळं त्या ठिकाणी मच्छीमार करणारे आणि पोहणारे काही लोकं होते, त्यांनी त्वरित नदीमध्ये उडी घेतली आणि हितेंद्रला त्यांनी वाचवण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. आणि त्याचबरोबर हितेंद्रला वाचवण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्यांनी देवला खूप बघण्याचा, शोधण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु सायंकाळचा वेळ झालेला होता, अंधार पडलेला होता आणि त्या अंधारामध्येच गेल्या 4 तासापर्यंत त्यांना शोधण्याचा अनेक प्रयत्न केलेला होता, परंतु प्रयत्नाला अपयश आलेलं होतं. शेवटी अंधारामुळं दिसत नसल्यामुळं नदीत त्यांनी शेवटी सकाळी शनिवारी सकाळी त्यांचा शोध मोहीम सुरू केलेली होती आणि सकाळी त्यांना देव यांचा हा मृतदेह तरंगताना त्या अवस्थेमध्ये दिसून आलेला होता आणि त्यानंतर पोलिसांनी पंचनामा करून पोस्टमार्टम करून हा मृतदेह त्यांच्या नातलंगांच्या ताब्यात दिलेला आहे. आपण पाहतात की भाटनगर या ठिकाणी त्यांचे चुलते हे सचिन भाट राहत होते.
त्यांनी या ठिकाणं इचलकरंजी या ठिकाणी ते गेले आणि त्यांनी ही बॉडी ताब्यात घेऊन शेवटी पिंपरी भाटनगर या ठिकाणी त्यांना आणलेलं पाहायला मिळत आहेत. आणि सायंकाळच्या वेळेस त्यांची भाट समाजाची पंचायत बसून त्याचा हा अंत्यविधीचा कार्यक्रम सुरू झालेला होता. त्यांच्या आई दुःखद अंतकरणाने शोक व्यक्त करताना आपण पाहतात. ही आई हा आपला एकुलता एक मुलगा गेलेला होता. 5 वर्षापूर्वी त्यांचा नवराही गेलेला असताना अचानक अशी ही भाट समाजावर दुःखद ही शोककळा पसरलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. शेवटचा त्यांचा हा अंत्यविधीचा कार्यक्रम अंत्यदर्शन घेत असताना आणि शेवटची आई आरती त्याची घेत असताना देव आपल्यामध्ये पुन्हा दिसणार नाही ही भावना आता प्रत्येकाने मनामध्ये ठेवलेली होती. आणि असा तरुण युवक अचानक अशा घटनेमुळं संपूर्ण भाट समाजावर हा दुःखाचा डोंगर पसरलेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण पाहतात की भाटनगर या ठिकाणी त्यांचे चुलते सचिन भाट हे राहत होते आणि त्यांनी दुःखद अंतकरणाने हा शेवटचा त्यांचा अंत्यविधीचा हा जो कार्यक्रम आहे धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे त्यांनी केलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. शेवटचा त्यांचा हा अंत्यविधीचा कार्यक्रम सर्वजण दर्शन घेत असताना आरतीमध्ये सहभागी झालेले होते आणि काही क्षणामध्येच अंत्ययात्रेला सुरुवात होणार आहे. लाईव्ह दृश्यामध्ये त्यांची आई, बहीण आणि चुलत्या इतर नातलंग हे आपण शोक व्यक्त करताना आपण पाहत आहात. शेवटचं त्याच्यावर शाल पांघरून त्याला पुष्पहाराच्या माध्यमातून त्याला सजवलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा हा देव आज दुःखद अंतकरणाने आपल्यामधून निघून गेलेला आहे आणि हे दुःख प्रत्येकाला पचवणंच हे निसर्गाचा हा नियम आहे. त्याप्रमाणे या घटनेला पाहताना अतिशय दुःख होतो आहे. आपण पाहतात की हा शेवटचा क्षण आहे. भाटनगर बिल्डिंग नंबर 8 या ठिकाणी त्यांचा हा अंत्ययात्रेला सुरुवात झालेली आहे. त्याचे चुलते जे 3 भावापैकी एक होते राहिलेले 2 नंबरचे, त्यांनी त्यांना खांदा दिलेला आहे. त्यांचे चुलत चुलते यांनी खांदा दिलेला आहे देवला, त्यांचे भाऊ त्यांनी खांदा दिलेला आहे. आणि शेवटचा हा अंत्यविधीचा कार्यक्रम भाटनगरमधून निघालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर भाटनगरमधून पिंपरी ब्रिज या मार्गे ते त्रैलोक्य स्मशानभूमी पिंपरी या ठिकाणी त्यांचा शेवटचा त्याला अग्नी देण्यात येणार आहे. हे दृश्य आपण पाहतात की मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे नातलंग, भाट समाजातील सर्व नातलंग आज दुःखद अंतकरणाने मोठ्या प्रमाणामध्ये या अंत्ययात्रेमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. देवचे काही मित्र या अंत्यविधीच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत. त्याचा शेवटचा हा चेहरा, त्याला तरुण, त्याचं लग्न झालेलं नव्हतं म्हणून हळद या ठिकाणी त्यांनी त्याला लावलेली आहे. त्यांच्या कुटुंबाने त्याला शेवटची हळद लावलेली आहे. आणि हे दृश्य आपण पाहताना निश्चितपणे तुम्हा आम्हाला सर्वांना हे विचलित करत आहे की पुन्हा हा देव आपल्यामध्ये येणार नाही. त्याला सदगती मिळो, जिथं कुठे असेल तिथं त्याला निश्चितपणे सदगती मिळो, अशी याचना Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. भाट समाज यांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली व्यक्त करूया. आपण हे व्हिडिओ पाहत असताना जास्तीत जास्त लोकांमध्ये आपल्याला घ्यायचं आहे, लाईक, कमेंट, शेअर करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये घेऊन कमेंट बॉक्समध्ये आपल्याला श्रद्धांजली प्रित्यर्थ प्रतिक्रिया द्यायची आहे.